शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघत असाल इकडे मी सध्या आता कापसाच्या शेतीमध्ये उभा आहे सध्या आणि तुम्ही आता बघितलं असाल की बरेचसे शेतकरी झालं की बगी- बरेचसे लोक आपल्याला काय सांगतात की कापूस पिकाची पहिली फवारणी आपल्याला वीस ते पंचवीस दिवसाच्या मधात करून घ्यायची. पण शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची ज्यावेळेस आपण पहिली फवारणी करतो ना, तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही तीस ते पस्तीस दिवसाचा मदत करा. कारण आता ज्या कंडिशन म्हणजे ज्या क्षेत्रात मी आता उभा आहे ना, तिथे कापसाची हाईट ही इतकीच आहे. जवळजवळ पंधरा दिवसाच्या घरात हे कापूस पीक असेल शेतकरी मित्रांनो. आणि कापूस पीक जो आपला तीस दिवसाचा होईल अशा वेळेस तुम्ही तिकडे फवारणी करा, कारण जेणेकरून त्याची हाईटही वाढली जाईल. आणि या ड्युरेशनमध्ये आपण तणनाशकाची फवारणी करत असतो, ज्यामध्ये तुम्ही हेटवेट झालं, तणनाशकाचे व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. ज्यावेळेस आपला कापूस पीक वीस दिवसाचा घरात असते ना, अशा वेळेस तुम्ही तिकडे एक तणनाशकाची फवारणी करू शकता. तणनाशकाची फवारणी झाल्याचा आठ ते दहा दिवसानंतर तुम्ही त्याला वरची फवारणी करायची. पण त्या ड्युरेशनमध्ये जर तुम्ही खतं दिले ना, तर अतिउत्तम ठरतं. खतं दिल्यानंतर जर फवारणी केली त्याचे आणखी चांगले रिझल्ट आणि आपल्याला आणखी चांगला फायदा तिकडे नक्कीच होऊ शकतो. म्हणून तुम्ही कापूस पिकाची पहिली फवारणीचं नियोजन करणार असाल तर ते तीस ते पस्तीस दिवसामध्ये करा. आणि कापूस पिकाची कोणतीही फवारणी करावी याबद्दलचा हा व्हिडिओ, कारण कापूस पिकामध्ये आपण खर्च वाढत चाललेला आहे आणि आपलं उत्पादन कमी होत चाललं असं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बायोपेस्टिसाइडचा सुद्धा वापर आपण कशा पद्धतीनं कापूस पिकामध्ये करू शकतो आणि त्यापासून आपला कशा पद्धतीने आपण उत्पादन घेऊ शकतो ना, याबद्दलची माहिती सांगतो. आणि पहिल्या फवारणीमध्ये आपण कोणतं कॉम्बिनेशन घेतलं गेलं पाहिजे ना, याबद्दलचीही माहिती सांगतो. तरी व्हिडिओला नक्कीच आपण जास्त लांबूया नाही, आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. पण जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर असाल ना, तर नक्कीच एक सबस्क्राईब होऊन साईडला असलेला बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीजन्य व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं जे आपलं कॉम्बिनेशन आहे, जे आपल्याला कापूस पिकामध्ये घ्यायचं आहे ना, ते म्हणजे आपल्याला मावा किडीचं नियंत्रणासाठी घ्यायचं आहे. कारण तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की आपल्याला जे काही खतं वगैरे टाकतो आपण, त्यानंतर जेव्हा आपलं पीक तीस दिवसात होतं तेव्हा आपलं वाट्या आपल्या पाण्याच्या वाट्यासारख्या झालेल्या दिसते. म्हणजे पानं हे आपल्या सकिंगचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो. तर अशा वेळेस काय करायचं ना, अशा वेळेस तुम्ही ॲग्रोमाइट नावाचा एक प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्याचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. ॲग्रोमाइटमुळे काय होईल, जे काही तुमचा सकिंगचा प्रादुर्भाव झालेला आहे ना, त्याच्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं तिकडे नक्कीच नियंत्रण आपल्याला मिळेल. म्हणून तुम्ही नक्कीच जर वापर करणार असाल तर बायोपेस्टिसाइडमध्ये तुम्ही ॲग्रोमाइटचा वापर तिकडे नक्कीच करा. जर तुमच्याकडे बायोपेस्टिसाइड मिळाले नाही, अशा वेळेस तुम्हाला जर आणखी केमिकलकडे जायचं आहे, अशा वेळेस तुम्ही कॉन्फिडरचा वापर तिकडे करू शकता, ज्यामध्ये इमिडा असते. इमिडाचा वापर आपल्याला करायचा आहे. इमिडाचा वापर आपल्याला जवळजवळ बारा एम एल पर्यंत करायचा आहे. अशा पद्धतीचं आपल्याला हे सकिंगचं जे काही पहिलं आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला हे कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. दुसरं म्हणजे पिकाची चांगली शाकीय वाढ असो, पिकामध्ये फुटवा असो, याच्यासाठी आपल्याला त्रिदेव नावाचा एक घटक घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला अमायनो ॲसिड पाहायला मिळतात आणि इतरत्र आणखी घटक पाहायला मिळतात, जे आपल्या पिकाच्या शाकीय वाढीसाठी, पिकाचा जोमदार फुटवा होण्यासाठी म्हणजे चांगल्या पद्धतीची आपल्याला मदत करत असतात. अशा वेळेस आपल्याला कापूस पिकामध्ये आपल्याला त्रिदेव या टॉनिकचा म्हणा वापर करायचा आहे आणि याचा वापर करत असताना जवळजवळ आपल्याला पस्तीस एम एल पर्यंत प्रतिपंपासाठी आपल्याला त्रिदेव या टॉनिकचा वापर करायचा आहे, जेणेकरून काय होईल शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये जबरदस्त आपल्याला फुटवा झालेला पाहायला मिळेल, पिकाची शाकीय वाढ चांगल्या पद्धतीने होईल आणि नक्कीच पिकाची चांगल्या पद्धतीने फुटवा झाला तर समोर फुलांच्या संख्येत वाढ होईल, पात्या चांगल्या लागतील आणि आपलं बोंड सुद्धा चांगल्याच पद्धतीने लागलेलं आपल्याला पाहायला मिळेल.
म्हणून तुम्हाला सुरुवातीच्या अवस्थेत ते गोष्टी तिथं त्रिदेवचा वापर करणं महत्त्वाचं ठरतं. एक छोटीशी टीप देतो आणि महत्त्वाची माहिती देतो. ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो आपलं पीक हे आपलं तणनाशकाच्या अवस्थेत असते ना, आपण तणनाशक स्प्रे करतो ना, अशा वेळेस बऱ्याचदा आपल्या पिकाला शॉक लागत असते, पिकाची हाईट थांबून जात असते, लॉक झालेली आपल्याला पाहायला मिळते. अशी समस्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी पर्सनली माझ्या लेव्हलवर अनुभवलेली आहे. तर अशा वेळेस काय करा ना, तुम्ही साफटेन नावाचं एक घटक येत असतं, साफटेन नावाचा घटक तुम्ही तिकडे नक्कीच घ्या. जे काही आपलं पहिल्या फवारण्याचं कॉम्बिनेशन आपण घेत आहोत त्याच्यामध्ये तुम्ही साफटेन नावाचा एक घटक घ्या, जेणेकरून काय होईल ना, आपल्या पिकामध्ये जो काही शॉक बसलेला आहे ना, तो आपल्याला रिलीज करता येईल. साफटेनमध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचे कॉम्बिनेशन्स पाहायला मिळतात, जेणेकरून काय होईल ना, आपल्या पिकामध्ये जे काही शॉक बसलेला आहे, पिकाची हाईट वाढत नाही ना. अशा वेळेस काय करताना साफटेन आपल्या पिकामध्ये जे काही शॉक बसलेला आहे त्याला कमी करत असतं आणि आपल्या पिकाची जोमदार वाढ होण्यास तिकडे मदत आपल्याला करत असतं. पिकामध्ये हिरवेगारपणाही मेंटेन ठेवते, जेणेकरून प्रकाश संश्लेषणची क्रिया चांगल्या पद्धतीने होते आणि नक्कीच त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये हाईटही वाढते. सोबत त्रिदेव असल्यामुळे पिकामध्ये फुटवा पण चांगल्या पद्धतीने झालेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीचा तुम्ही नक्कीच हे एक टीप लक्षात ठेवा आणि तुम्ही साफटेनचा वापर जर तुम्ही तणनाशक मारला असेल तर तणनाशकाची फवारणी केली असेल ना, तर तुम्ही नक्कीच घ्या. आणि एक आता शेवटचं म्हणजे बुरशीनाशक. बुरशीनाशक तुम्ही कोणतेही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, कोणतेही जे तुम्हाला वाटेल सोयीस्कर. मी तुम्हाला इथे साप पावडरचा एक रेकमेंडेशन करतो. तुम्ही साप बुरशीनाशकाचा इकडे वापर करू शकता. साप बुरशीनाशक स्वस्तातलं मस्त एक जबरदस्त कॉम्बिनेशन आहे, तुम्ही त्याचा वापर करा. तर तुम्हाला आणखी जर बायोफंगीसाईड जर असतील मार्केटमध्ये तर तुम्ही त्याचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. सापचा वापर करत असताना पंचवीस ते तीस ग्रॅम प्रतिपंपासाठी घ्या. मी तुम्हाला इथं विद्राव्य खत सांगत नाहीये, कारण की मी तुम्हाला ऑलरेडी टॉनिक सांगितलेलीच आहे. जर तुमच्याकडे टॉनिक नसेल तर तुम्ही अशा वेळेस विद्राव्य खताचा देखील तिकडे वापर करू शकता. ओव्हरऑल मी तुम्हाला सगळ्याच्या सगळं कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ना ते तुम्ही घ्या. पण मी तुम्हाला जे सांगितलं ना पहिले पहिले तर मी तुम्हाला सांगितलं की ॲग्रोमाइट घ्या, त्यानंतर तुम्ही ॲग्रोमाइट नाही भेटलं तर कॉन्फिडर घ्या, तुम्ही त्रिदेव घ्या, तुम्ही साफटेन घ्या, त्यानंतर तुम्ही एक बुरशीनाशक घ्या. एवढंच कॉम्बिनेशन तुम्हाला तिकडे पहिल्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे.